ए आय गैरवापराचा पहिला गुन्हा Pimpri Chinchwad पोलिसांनी असा आणला उघडकीस. आपल्या कंपनीतील तरुणीला या टूलद्वारे बदनाम करणाऱ्या तरुणाला ठोकल्या बेड्या. सध्या ए आयचा भलताच ट्रेंड सुरू आहे. दुसरीकडे त्याचा गैरवापरही सुरू झालाय. त्या प्रकरणी नुकताच दिनांक बावीस रोजी दाखल झालेला पहिला गुन्हा Pimpri Chinchwad पोलिसांनी चार दिवसातच मोठ्या कौशल्याने उघडकीस आणला. त्या प्रकरणी चाकण एम I D सीत काम करणारा सुदर्शन सुनील जाधव, वय वर्ष पंचवीस, राहणार मेदनकरवाडी, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे या तरुणाच्या मुसक्या आवळल्या. त्याने ए आयचा गैरवापर करत आपल्या कंपनीतील वीस वर्षीय तरुणीच्या इंस्टाग्राम अकाउंटच्या फोटोवरून अश्लील फोटो तयार करण्याची धमकी दिली होती. आरोपीने फिर्यादी तरुणीच्या इंस्टाग्राम अकाउंटचा गैरवापर केला नाही तर फेक अकाउंटही उघडले. त्यावरून फिर्यादीला अश्लील मेसेज केले. तक्रार करेन असे सांगूनही तो बदला नाही. उलट या तरुणीला तो त्रास देत राहिला. तिच्या फोटोचा ड्रेस बदलला. तो फोटो त्याने त्या तरुणीला पाठवला. एवढेच नाही तर अशाच पद्धतीने अश्लील फोटो बनवेल अशी धमकी दिली. त्यावर तो थांबला नाही तर त्याने फिर्यादीच्या फेक इन्स्टा अकाउंटवरून तिच्या ओळखीच्या लोकांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. आठवडाभर सुरू असलेल्या या त्रासाला कंटाळून अखेर या तरुणीने वीस तारखेला पोलिसात धाव घेतली. तिच्या तक्रारीवरून चिखली पोलीस ठाण्यात दाखल झालेला गुगल ए आयचा गैरवापर करून बदनामी केल्याचा Pimpri Chinchwadच नाही तर पुण्यातील हा पहिला गुन्हा होता. त्यामुळे त्याची पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी गंभीर दखल घेतली. आरोपीला शोधून काढण्यास सांगितले. परिणामी स्थानिक चिखली पोलिसांच्या जोडीने शहराचे सायबर पोलीस ठाणेही कामाला लागले. सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवी किरण नाळे व त्यांच्या पथकाने हा गुन्हा उघडकीस आणला. त्यासाठी त्यांनी प्रथम इंस्टाग्राम हा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आणि संबंधित मोबाईल कंपनीची मदत घेतली. त्यावरून ए आयचा गैरवापर झालेला मोबाईल शोधून काढला. पण त्या मोबाईल धारकाने आपला मोबाईल चोरीला गेल्याचे सांगताच पोलिसांच्या तपासाला ब्रेक लागला. तरी त्यांनी हार मानली नाही. त्यांनी या गुन्ह्यात वापर झालेला फेक इन्स्टा I D शोधला. त्यावरून मोबाईल नंबर व तो वापरणाऱ्या सुदर्शनपर्यंत शेवटी ते पोहोचले. त्याने गुन्हा कबूल केला. त्याकरिता सापडलेला मोबाईल व त्याच्यातील सिमचा वापर केल्याचे सांगितले. नवे तंत्रज्ञान जेवढे उपयुक्त तेवढेच घातक असल्याचे या घटनेने दाखवून दिल्याने त्याचा म्हणजे सोशल मीडियाचा जपून आणि योग्य वापर करावा असे तुम्हाला वाटते का? ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.